रावळगाव सेक्शन ए शाळेवर प्रेरणा दिनानिमित्त भव्य नृत्य स्पर्धा संपन्न. रावळगाव, दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या 94व्या जयंती प्रेरणा दिनानिमित्त मराठी मुलांची शाळा रावळगाव सेक्शन ए या शाळेवर गटस्तरीय भव्य नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी SPH ॲग्रोचे संचालक श्री सचिन पाटील साहेब हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी रावळगावचे माजी सरपंच माननीय अशोक आखाडे सर, सातमाने येथील व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर दीपक जाधव, रावळगावचे माजी सरपंच भरत आखाडे, जळगाव येथील प्रगतिशील शेतकरी माजी सरपंच अशोक बापू आहिरे, सामाजिक कार्यकर्ते निंबा नामदेव संसारे, तुकाराम पुंजाराम खांडेकर, दुंधे येथील तंटामुक्ती अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते नाना खैरनार, ग्रामपंचायत सदस्य अनिल भगवान अहिरे, पोलीस पाटील राजू मामा पगारे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष नामदेव संसारे, सेक्शन बी येथील ग्रामपंचायत सदस्य शरद जाधव, ज्येष्ठ नागरिक बाबूलाल लखा पवार, विद्रोही आदिवासी संघटनेचे महादू रामा पगारे, निंबा रामा मोहिते, भगवान पीरा गायकवाड, विठ्ठल मोहन खांडेकर, भास्कर सुका पवार, गजानन रामचंद्र सैंदाणे, दादाजी श्यामजी सोनवणे, जीभाऊ बंडू पवार, दादाजी रामचंद्र सैंदाणे, सावता महादू खैरनार, रवींद्र जावळू पवार, काशीनाथ सोनू पगारे, ताराचंद तीमा पवार तसेच परिसरातील विविध शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, गावातील पालक, महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री गणेश बोराळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांना व त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व विद्येची देवता सरस्वती, स्वर्गीय बळीरामजी हिरे व स्वर्गीय इंदिराताई हिरे यांच्या प्रतिमांचे पूजन संपन्न झाले. शाळेच्या बालगोपाळांनी शब्दसुमनांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत गीतगायन करून केले. उपस्थित मान्यवरांचा शाळेच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सातमाने येथील व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर दीपक जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून असे उपक्रम साजरे केल्याबद्दल समाधान व्यक्त करून त्यांच्याकडून स्पर्धेत नृत्य सादर करणाऱ्या प्रत्येक ग्रुपसाठी वैयक्तिक नृत्यासाठी त्यांच्याकडून रोख बक्षीस 250 रुपये जाहीर केले व अशा कार्यक्रमात नेहमी सहभाग घ्यावा याबद्दल विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. रावळगावचे माजी सरपंच भरत आखाडे यांनी डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या कार्याविषयी सखोल माहिती देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर नृत्य स्पर्धेला प्रमुख अतिथींच्या समोर सुरुवात करण्यात आली. प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक अशा तीन गटात नृत्य स्पर्धा सामूहिक व वैयक्तिक प्रकारात संपन्न झाली. नृत्य स्पर्धेचे परीक्षण श्रीमती सारिका बच्छाव मॅडम यांनी अतिशय सुंदर पद्धतीने पार पाडले.
नृत्य स्पर्धा संपल्यानंतर सायंकाळी 5 वाजता बक्षीस वितरण समारंभ त्याच ठिकाणी पार पडला. माननीय अशोक आखाडे सर, HPH ॲग्रोचे संचालक सचिन पाटील साहेब, दुंधे येथील सामाजिक कार्यकर्ते नाना खैरनार, पोलीस पाटील राजू रामा पगारे, विद्रोही संघटनेचे महादू रामा पगारे यांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी आखाडे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले व स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या कार्याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली व विजयी विद्यार्थी व शिक्षकांचे अभिनंदन केले. तसेच कार्यक्रमाचे आयोजन छान केल्याबद्दल समाधान व्यक्त करून कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भावसिंग आहिरे, श्रीमती दीपाली देवरे, श्री रमेश पगारे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्वयंपाकी, मदतनीस, पालक, माजी विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
भूमीचा भाव असा मनामनात राहावा असं या गीतातून या विद्यार्थ्यांनी इथे गीत सादर केलंय.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री कैलासवासी
यानंतर सेक्शन सी चे विद्यार्थी हिंदी कॉमेडी डान्स इथे सादर करत आहे.
डॉक्टर बळीराम हिरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या संस्थेच्या वतीने प्रेरणा दिन म्हणून हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये साजरा होत आहे. अतिशय मोठं योगदान या हिरे परिवारांचं या राज्यावर आहे. कैलासवासी हिरे साहेबांनी या राज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये राहत असताना अनेक सुविधा त्यांच्या माध्यमातून तळागाळाच्या लोकांना पोहोचवल्या असतील. आरोग्याचा प्रश्न असेल, पिण्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, याच्यात कटिबद्ध राहून त्यांनी ह्या नव्या तालुक्याला जिल्ह्याला दिशा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी संस्थेच्या माध्यमातून आदरणीय प्रसाद बापू हिरे यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी आज स्मृती दिन संपन्न होत आहे आणि सर्व या शाळांनी सहभाग या ठिकाणी नोंदवला. याचा एकच उद्देश असतो की विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव देण्यासाठी अतिशय असे उपक्रम सर्व ठिकाणी झाले पाहिजेत.
यानंतर पुढील गाण्यासाठी तयार राहायचंय सुभाषवाडी आश्रमशाळा डाबली, गाण्याचे बोल आहेत नटरंग यांनी साऊंड सिस्टीम कडे जायचंय.
आणि तो कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक बोराळे सर व त्यांचे सर्व सहकारी यांच्या उपस्थितीत संपन्न होताना अतिशय आनंद होत आहे. आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, आम्हाला सहभाग नोंदवण्याची संधी दिली, त्याबद्दल या संस्थेला, हिरे परिवाराला, शाळेच्या मुख्याध्यापकांना आम्ही धन्यवाद देतो. अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी भविष्यात धन्यवाद.
झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं लाऊंगा तेरी कसम. चंदा चुराऊंगा, तारे भी लाऊंगा, सूरज झुकाऊंगा तेरी कसम.
नहीं यार, क्या कर रहे हैं आप? ऐसे नहीं, एक पर्सनालिटी है यार, स्टाइल है, एकदम हीरो टाइप।
हाँ, कब तक जवानी छुपाओगी रानी, अरे कब तक जवानी छुपाओगी रानी, कवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी।
आइंदा मेरे साथ ऐसा मजाक किया ना तो मुंह तोड़ दूंगी तुम्हारा.
स्वैग से करेंगे सबका स्वागत. स्वैग से करेंगे सबका स्वागत.
कंट्रोल.
मोर 18 साल होई गेल रे, मोर 18 साल होई गेल रे. हे दादा, हे बाबा, रे दादा, शादी करा दे रे, मोर जोड़ी जुमाई दे, शादी करा दे रे, मोर जोड़ी जुमाई दे. मोर 18 साल होई गेल रे, मोर 18 साल होई गेल रे. हे दादा, हे बाबा, रे दादा, शादी करा दे रे, मोर जोड़ी जुमाई दे, शादी करा दे रे, मोर जोड़ी जुमाई दे.
पप्पा जी बोल, पप्पा जी. जी पप्पा. आगे नहीं, पीछू जी लगा, पीछू. जी पप्पा जी. जितना बोला उतना ही बोल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.